बातमी धुळ्यातून. धुळे शहरातील बस स्थानकाची दुरावस्था पाहायला मिळते. पावसामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. प्रशासनाने प्रवाशांचे हाल थांबवावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे.
मी प्रवासी आहे. मी रोज धुळे शिरपूर धुळे असा प्रवास करत असतो. मी गेल्या सहा वर्षापासून या ठिकाणी प्रवास करतो. हे धुळे जिल्ह्याचं मुख्य बस स्थानक म्हणजे सेंट्रल बस स्थानक आहे. या ठिकाणी माझ्या पाठी बघू शकतात आपण की मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. पावसाळ्याआधी या ठिकाणी प- खड्डे पडलेले आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन धुळे विभाग नियंत्रक या गंभीर समस्येकडे लक्ष देत नाहीये. या ठिकाणी आपण बघू शकता खड्डे आ- पडलेले आहे. त्यामुळे प्रवाशांचे, विद्यार्थ्यांचे, रुग्णांचे, न्यायालयीन कर्मचारी, आरोग्य कर्मचारी किंवा महसूल कर्मचारी यांचे अतोनात हाल होत आहे.
धुळ्यात पावसाने हजेरी लावल्यानंतर बस स्थानकाचे प्रचंड हाल झालेले आहेत. आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो, धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानक आहे. ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसेसची आवाजावी होत असते. धुळे शहरासह धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यासह मुंबई, पुणा, नाशिक ह्यासह मोठ्या गावांना या ठिकाणी बसेस जातात. मोठ्या प्रमाणात प्रवाशांची देखील गर्दी होत असते. परंतु पावसाने ज्या ठिकाणी पोलखोल केलेला आहे या प्रशासनाचा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आणि ज्या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले. आपण या ठिकाणी पाहू शकतो की प्रवाशांना कसरत करून या ठिकाणी खड्डे पार करावं लागत, ते या ठिकाणी जावं लागतंय. आणि त्यामुळे अनेकदा प्रवाशांनी या प्रशासनाकडे मागणी देखील केलेली आहे की हे खड्डे त्वरित बुजवले गेले पाहिजे, जेणेकरून प्रवाशांचे हाल होणार नाही. बस स्थानकात प्रशासनाने पावसाळ्याआधीच या ठिकाणचे खड्डे हे बुजवले गेले पाहिजे होते, परंतु असं झाल्या नसल्यामुळेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तात्काळ आता याची दखल घेऊन प्रवाशांचे हाल वाचवण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने ते लवकरच खड्डे बुजावी अशी मागणी आता प्रवाशांच्या वतीने करण्यात येत आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.